हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज इथं मी कालच मला वाटतं मी व्हिडिओ टाकला आणि बऱ्यापैकी ऑर्डर आल्या होत्या रुमालाच्या आणि त्याचंच काम सुरू होतं. प्रॉब्लेम असा झाला आहे की मी त्या दिवशी म्हणजे मागच्या आठवड्यात मागच्या रूमवरती होती ना तेव्हाच मशीनची सर्व्हिसिंग करून घेतली होती आणि त्याच्यानंतर ना खूप मोठा मोठा धागा येतो आहे मशीनमधून, त्यामुळे मग लगेचच उसवतं आहे ते. तर आता त्यासाठी ऑप्शन म्हणून इथं मी छोटी मशीन चालू केली. हिला टेबल नाही आहे म्हणून इथं टीपॉयवरतीच मी इथं ठेवून दिली, पण जास्त वाकावं लागतं टीपॉयवरती ठेवल्यामुळे ना एकदम खाली झालं आहे. आणि इथं मी डब्बा घेतला आहे बसायला. बघा किती सगळं ना मॅनेज करावं लागतं आणि मॅनेज केलं ना सगळं होतं. बघू टेबलची मला गरज वाटली तरच मी आता घेणार आहे, नाहीतर मग हे हे असंच ठेवणार. ह्या मशीनसाठीच मला फक्त टेबल पाहिजे. आणि मग हे असंच रुद्रेश पप्पा म्हणले राहू दे, तसं बरं वाटतंय टीपॉयवरती, आणि टीपॉयची एवढी आम्हाला गरजही नाही, आपण एवढं काय ठेवतो टीपॉयवरती. त्यामुळे म्हटलं चला बघूयात कसं ॲडजस्ट होतंय तसं करूया. तर इथं मी ना जे रुमाल आहेत ना तेच रेडी करते आणि त्यासाठी इथं मी कपडा पण तयार करून घेतला आहे. तर आता ना थोडे दिवस माझ्याकडे माईक नाही आहे, त्यामुळे ना बाहेरचा आवाजही येणार आहे. इथे तर असा आवाज नाही, एकदम शांतता आहे, त्यामुळे मला व्हॉइस ओव्हर करताना ना काहीच प्रॉब्लेम येत नाही की आवाज येतोय माईक लावा वगैरे असं काही नाही. पण कधी कधी माईकची गरज असते, पण ठीक आहे कुणाला बोलणार आता. मागच्या रूमवरती होतो ना, त्या रूमवरती ना ती आजूबाजूची मुलगी होती, ती सारखीच म्हणजे माझी रू खिडकी आहे ना ती रोड टचच होती, म्हणजे खिडकी घराशेजारून कोणी झालं ना तरी पण अगदी खिडकीला चिटकूनच चालायची. आणि तिथं कसं बाईक आता खिडकी उघडी दिसली की लगेच बोलायला येणार. तसं आता माणसं आहेत तर बोलायला येणारच, नवीन कोणी आलं की कुठून आहे काय आहे ओळख पाळख वगैरे. मी मागच्या एका म्हणजे तेव्हाच मी व्हिडिओमध्ये बोलले होते, तर मला एका ताईची कमेंट आली होती की तू पहिलीच बाई असशील जिला लहान मुलं आवडत नाही वगैरे. तर लहान मुलं आवडत नाही असं मी कधी म्हटलंच नाही त्याही व्हिडिओमध्ये नाही. फक्त त्या व्हिडिओमध्ये ना माझा जरा राग होता मनामध्ये, जो की सगळा असं निघला. आजूबाजूची कालवा आहे. खरं तर आता माणसं असलेली पण आपल्याला चांगलंच असते की बाबा बोलतायत, पण त्या दिवशी झालं असं काय होतं की माझा जो माईक आहे ना मी खिडकीवरती ठेवायचे, म्हणजे मला सवयच होती, तिथे गेल्यापासून मी एकदाच वापरला होता. आणि ती पोरगी सतत खिडकी द्यायची आणि मी व्हिडिओ बनवत असेल ना आणि मी काय तुमच्याशी बोलत असेल तर मध्येच यायची आणि हॅलो गाईज वगैरे असं म्हणजे डिस्टर्ब करायची. मग कुणाला नाही राग येणार, कुणाचं डोकं नाही फिरणार, सगळ्यांचंच फिरणार मध्ये मध्ये केल्यानंतर. आणि तिच्या ह्यानेच मग नंतर मी बाहेरच्या साईडला म्हणजे जिकडं आमचं किचन होतं ना तिकडच्या साईडला मी बसून नंतर काही व्हिडिओ शूट केले होते, तुम्ही बघितलं असेल तर.
इथं बसून नाही केले. आणि असं मग आणि ती काय झालं, ती माईक माझा घेऊन गेली. मी एकदाच माईक वापरला आणि खिडकीवर ठेवलेला. तिला वाटलं असेल काहीतरी खेळणं वगैरे आहे म्हणून ती घेऊन गेली असेल. एक पंधराच दिवस मी राहिले असेल. पंधरा दिवसामध्ये म्हणजे दोन दिवसातून तीन दिवसातून तिचं सतत काही ना काही घरी भांडण घेऊन यायची. तिची आई नुसती भांडणं सोडवण्यावरच राहायची, कारण ती कामाला जायची, संध्याकाळी आली की लगेच बायका लगेच तिच्याकडे यायच्या वाद घालायला की असं असं केलं तुझ्या पोरीने. पण माझं असं आहे ना, मी कोणाकडे मी नाही कुणाची चूक पण सांगू शकत नाही आणि त्यांना ब्लेम पण करू शकत नाही की बाबा तुम्ही घेतलाय का, असं विचारू विचारणंसुद्धा माझ्याच्याने होणार नाही. एवढी हिंमत माझ्यामध्ये नाही आहे. मी साधं तिला विचारलं पण नाही की घेतलायस का. आता मला तर म्हणजे पूर्ण खात्रीच आहे की तिनंच घेतलाय, कारण दुसरं कोणी माझ्या घरात असं एवढं जास्त डुंकून बघतही नव्हतं आणि येत पण नव्हतं. तीच कंटिन्यू खेळायची रुद्रसोबत. एकच फ्रेंड होती तिचं तिथं. तिला खरं तर खेळणं समजून नेलं. लहान मुलं म्हटलं ना असं खेळणं वाटलं त्यांना, वाटतं की खेळणं आहे, घेऊन जातात. पण एवढी महागाईची वस्तू आहे असं तिला एवढं काही वाटलं नसेल. आता ठीक आहे, पण जाऊ दे. आता सत्तावीसशे रुपयाचा माईक होता, गेला. आणि आत्ता काय मला लवकर माईक वगैरे असलं काही भेटणार नाही आणि मी घेणार पण नाही. आता सारखं इकडं तिकडं हरवायचं आणि कोणी न्यायचं, मग आता सारखं तर घेणं आपल्याच्यानं शक्य नाही आहे. खरं तर आता दोन वर्षातून पहिल्यांदाच माईक घेतला होता आणि तो पण इतक्या लवकर गेला. जाऊ दे आता, उगाच पाठीमागचं उकळत बसण्यात काही नाही आहे. तर हा जो राग होता ना <laughs> माईक नेलेल्याचा, तो माझा त्या व्हिडिओवरती मी बोलून दाखवला. आणि त्याच्यावरती मग त्या एक दोन ताईंच्या कमेंट आल्या होत्या की लहान मुलं तुला आवडत नाही वगैरे. तर आवडण्याचा प्रश्न नाही आहे. तुमचं पण असं एखादी मोठी वस्तू उचलून नेली घरातून तर तुम्हाला पण राग येणार. सगळ्यांचं सेमच आहे, मी काय तुमच्यापेक्षा वेगळी नाही. जसं तुम्ही आहात तसंच सेम टू सेम मी आहे. आता स्वभावामध्ये थोडाफार बदल असू शकतो, पण माणूसच आहे शेवटी. तुम्हीही माणूस आहे आणि मीही माणूस आहे. आणि ठीक आहे, कधी कधी जो राग असतो ना तो निघतो असा तोंडातून बाहेर, आणि मग आपण काय बोललो आहे तर आपल्यालासुद्धा कळत नाही. तर ठीक आहे, तसं मला एवढा जास्त ना राग येत नाही, पण मग आता एवढी मोठी गोष्ट झाल्यानंतर येणारच ना, मी सुद्धा शेवटी माणूस आहे. तर जाऊ द्या, चला आता माझे तर रुमाल वगैरे बनवायचे होतच आलेले आहेत.
तर रुद्राच्या आमच्या बघा इथं सकाळी सकाळी पूजा चालले. माझ्या अजिबात इच्छा नव्हती व्हिडिओ शूट करायची, पण तो पूजा जसा करतोय की मला राहवलंच नाही.
अरे मम्मा, मम्मा, मला आता गलतीने काढलंच नव्हतं, बघ कसं झालं असं पण.
आ अरे सुकलेलं फुल काढलं नव्हतं का? तर आधी तर सुकलेली फुलं जे आहेत ना, आता इथं काही खाली गार्डन आहे त्याच्यामुळे रोज जातो आणि म्हणजे आदल्या दिवशीच रात्रीची तो फुलं फ्रीजमध्ये आणून ठेवतो. आणि आता बघा पेल्यात फुलं आणली होती त्याने, सगळी फुलं देवाला वाहिलीत. मला विचारलं पण नाही, बसायला त्याला आसन दिलं असतं मी इथं खाली, इथं वरती इथं थोडंसं आहे ना हे कबाड, तर ह्याच्यामध्ये ठेवून दिले. तर ते मला माझ्या अजिबात इच्छा नव्हती आज व्हिडिओ शूट करायची, पण तो इतका म्हणजे मन लावून पूजा करतो ना की मला राहवलंच नाही. तेवढी एक का असे ना छोटीशी क्लिप, पण ती पण कॅप्चर करायची होती मला. तर बघा मस्त अशी याची इथं चालली फुलं वगैरे.
मम्मा, मी गुड बॉय आहे का बॅड बॉय?
आ अरे तू तर लय गुड बॉय बाबा. <laughs> आला मोर आला, आवाज येतोय.
म्याव म्याव.
इथंच आहे बहुतेक, बाहेर येईलच. काल तर आमच्या इथं आला होता पत्र्यावरती आणि खाली उडी मारताना पत्र्यावर पडला. पडला म्हणजे खाली उडी मारली. रुद्र म्हणे मम्मा पडला, त्याला लागलं. तर काल ना हे बघा इथं पिशवी आहे, त्या पिशवीवरून सगळे काल जे ना एकच व्हिडिओ टाकला मी रुमालाचा.
मम्मा इकडे या की, मला कॉफी पावडर सापडली या की.
नंतर थांब ना.
अरे ते अडकली तिकडं फ्रीजमध्ये.
तर मी ना एकच व्हिडिओ टाकला होता रुमालाचा आणि त्याच्यावरती मला दहा ऑर्डर आल्या लगेचच. एकच दिवस मी घेतल्या, कारण त्याच्यानंतर नव्हते घेणार. मला सोमवारीच म्हणजे कालच सगळे पार्सल द्यायचे होते, माझे रेडी पण झाले होते. पण जे दादा पार्सल घेऊन जातात ना ते बोलले की एक दिवस आधी सांगावं लागतं, आता मी बाहेर आलो आहे. आणि माझी अवस्थाच नाही आहे कालपासून, म्हणजे मी काल पण व्हिडिओ टाकला नव्हता, इतका बेकार झालं आहे ना. तर त्याच्यामुळे आज पण आता पार्सल रेडी आहेत, पण आज येऊन सकाळ सकाळ घेऊन जाते. मी गेली नाही काल, म्हटलं त्या पार्सलपेक्षा मला म्हणजे जास्त हे होतं. रुद्राला सोडू नाही शकत कारण निकिता गेली गावाला आणि कुठं सोडणार त्याला म्हणून मग. आणि आधीच माझी तब्येत ठीक नाही आहे. तर सगळे बघा हे जे मोराचे पैठणीचे होते ना ते पण इथं रेडी झालेत जॅकेट, म्हणजे त्या तिघींचे मायले तिघींचा कॉम्बो आहे. ही तिच्या मोठ्या बहिणीचं आहे, हे तिची फ्रॉक आहे. आणि सेममध्ये तिच्या आईला पण पाहिजे होता ताटावरचा रुमाल, म्हणजे कॉम्बो वेग लग्नासाठी का काय आहे त्यांचा. हा मोठीचा स्कर्ट आहे, आईचा अजून मी तर रेडी करते. कालच हा झाला असता ड्रेस रेडी, पण काल मी बऱ्यापैकी हे कंप्लीट केलं, मग ते राहिलं होतं. इतकं बेकार झालंय ना,
बाय बाय
अवस्था लय बेकार झाली.
बाय.
तर त्या दिवशी जो रुद्राला आमच्या ताप आला होता ना, तर तो ताप त्याला डॉक्टरनी सांगितलं, म्हणजे त्याला जाणवत नव्हता ताप आलाय, पण अंग गरम लागत होतं म्हणून आम्ही नेला. तर डॉक्टर म्हणे त्याला व्हायरल इन्फेक्शन वगैरे काही नाही आहे, त्याला इथं वरती इन्फेक्शन झालं होतं आतमध्ये इथं वरती. आणि सेम मलाही तसं त्याच्या आधीपासून मला होत होतं, मग त्यानं सांगितलं नाही, मला वाटतं त्यालाच आधी झालं आहे का मला आधी झालं आहे काय माहीत नाही. मला पण तसंच वरती असं खाजवल्यासारखं होत होतं आणि त्याच्या पप्पालाही होत होतं, आम्हा दोघ तिघालाही. ह्याला होत होतं की नाही माहीत नाही, आता हा छोटा हा काय सांगणार नाही की बाबा होतंय मम्मा, आता आपण मोठ्या आपल्याला कळतंय आपण सांगतोय. तर मग त्यानं काय सांगितलं नाही आणि त्याला ताप आला, सहन नाही झाला. आता आपण मोठी माणसं सहन करतो पण लहान लेकरांना सहन होत नाही, त्यामुळे त्याला ताप आला, हॉस्पिटलला नेलं, त्याच्यामुळे कळलं की बाबा त्याला इन्फेक्शन झालं आहे. त्यानंतर आम्हालाही समजलं की आम्हा दोघाला बी मग सेमच त्याच्यासारखंच इन्फेक्शन झालेलं आहे. आणि नंतर आम्ही मग मेडिसिन घेतल्यानंतर आमचं हे बरं झालं. कशामुळे झालं काही कळलं नाही, पाण्याच्या चेंजमुळं झालं की कशामुळे झालं. आणि अक्षरशः पाण्या पाण्याला ना की बिलकुल अशी टेस्ट नाही. आम्ही बिसलरीचं पाणी बाहेरचं घेतो, चवच लागेना झाली पाण्याला फ्रीजमध्ये ठेवल्याशिवाय, थंड केल्याशिवाय असं गरम. म्हणजे मी फ्रीजमध्ये नाही ठेवत आहे, मटका आहे पण मटक्यात इतकं थंड नाही होत, आणि फ्रीजमध्ये ठेवल्याशिवाय तहानच भागणार. म्हणून ही जी मला कालपासून झालं ना सर्दी वगैरे, सर्दी झाली ना, डोळ्यातून पाणी येतंय. सकाळी झोपून उठलं कीच होतंय. तर आम्ही ए सी एक सेकंद चालू करत नाही, कारण आपण कसं गावाकडे राहिलेलं आपल्याला ए सी कूलरची हवा सहन होत नाही, मला सुद्धा होत नाही. आधीच आमचा कूलर जो होता ना तो आम्ही बडोद्याला वापरला होता, त्याच्यानंतर दमनमध्ये आम्ही काही कूलर वापरला नव्हता तो जास्त, त्यामुळे कूलरची हवा आम्ही दोन तीन वर्ष घेतलीच नव्हती ना. आता एकदम आता आणि त्यात हा इतका मोठा कूलर आहे की इतके फास्ट हवा देतो ना की डायरेक्ट नाका तोंडात सगळीकडे. मी तर पांघरून घेऊन झोपती, तर ह्या दोघांना काय होत नाही, ह्यांना तरी गरमच होतं इतक्या हवेमध्ये सुद्धा. तर मी ए सीचा रिमोट नाही आणायला लावला. ए सीचा रिमोट आणला असताना मग काय झालं असतं माहीत नाही. ए सी चालू आहे, रूम मालकाने आम्हाला सांगितलं की ए सीचा रिमोट आणा. आमच्या आधी जे राहत होते बॅचलर मुलं त्यांनी स्वतःचा रिमोट आणून चालू केला होता. पण मला काय करायचं आहे, रिमोट ठेवून गेले असते तर काय झालं असतं. आता ह्या ए सीचा रिमोट दुसऱ्या ए सीला तर मॅच नाही होणार. काय माहीत बाबा लोक. <laughs> आम्ही तर आमचं तिकडचा वायफाय होतं, सहा सात महिन्याचा रिचार्ज होता, तरी पण आम्ही म्हटलं उगाच काढून वेस्ट घालवण्यापेक्षा राहू द्या त्या रूममध्ये, जो कोणी येईल तिथं तो वापरेल असं ठेवून आलो. आणि आता जे आलेत ना ते पण मराठीच आहेत, म्हणजे ओळखीचेच आहेत. तर आता मी त्यांना ते वायफाय वापरायला दिलं पासवर्ड देऊन. कसं म्हणजे ना आपण आपल्यासारखी लोकं ना भेटत नाही, कितीतरी वेगळी वेगळी लोकं असतात. तर आज तर इतकी बेकार अवस्था आहे ना माझी की मला तो डिस आता तो आईचा फक्त ड्रेस राहिला होता, तो कंप्लीट करून त्यांचा पण ताटावरचा रुमालासोबत डिस्पॅच करायचं होतं. आणि ताटावरच्या रुमाल तर मला कालच डिस्पॅच करायचे होते, जेणेकरून दहा तारखेच्या पहिलं पोहोचलेत. तसेच चार पाच दिवसात किंवा पाच दिवसात पोहोचून जातात पार्सल, पण तरीही थोडंसं आधी पाठवलं ना की बाबा दोन दिवस त्यांना आधी भेटलं की मग बरं वाटतं. पण आज इतकी बेकार अवस्था आहे ना, इतकं म्हणजे इतका त्रास होतो ना, असे डोळ्यातूनच पाणी येतं नाकातून. त्यापैकी बरं झालं आहे, कारण की नाश्ता केला आणि गोळी घेतली होती, त्याच्यामुळं थोडंसं असं सुकल्यासारखं वाटतं. पण डो डोळे बघा इतकं बेकारच झालं ना अवस्था, इतकं वाईट. आणि आम्हाला प्रवास तर ना मला जास्त अजिबात सहन होत नाही. आता ह्याच्या पप्पा तर मला रो ओरडतायत. मग आपलं तर ठीक आहे, आपल्याला घरातच बसून राहायचं असतं, आपण हाऊसवाईफ. पण ह्या लोकांचं म्हणजे किती अवघड आहे. फर्स्ट शिफ्टला त्यांना चार वाजता उठावं लागतंय, साडे साडेचार की पावणे पाचला घरातून निघायचं आहे त्यांना, कारण की कंपनीत पोचायला जवळजवळ सव्वा तास लागतोय बसनी. बस आहे पण बस असा स्ट्रेट आहेत सीट, ते ते म्हणतात माझी पाठ इतकी दुखून येते ना बसून बसून, मला बसूच वाटत नाही. आणि आता तिथे एवढ्या वा ऑफिसर मॅनेजर लोकांच्यामध्ये झोपू तर शकत नाही ना बसमध्ये, कारण ती सीट अशा आहेत ना, त्यामुळं इतके थकून जात आहेत ना. म्हणतायत मला काजल इतका पश्चाताप होतोय, तर मला म्हणतायत ते काजल इतका पश्चाताप होतोय मला कंपनी सोडल्याचा.
माझ्या माझ्या
पण ठीक आहे, आता ही कंपनी सोडल्यानंतर त्यांना मोठी पोस्ट भेटेल, म्हणजे जे आता पुढे आम्ही ज्या पण कंपनीमध्ये जाईल ना तिथे मोठी पोस्ट भेटेल.
कारण आता थोडंसं इथे पण थोडी वाढवून दिली. पण हे ह्या कंपनीमध्ये पैसे देत आहेत, हे देत आहेत, पण कंपनी इतक्या लांब आहे ना, सगळीच लोकं इतकं म्हणजे थकून जातात ना, इतकं थकून जातात. आणि त्यात ह्या ह्यांना तर प्रवासाचा त्रास, प्रवास सहन होत नाही. बसमध्ये बसायचं म्हटलं की आम्हाला इतका वैताग येतो. तो उभा राहून जातील ते, पण त्यांना बसायचा लय कंटाळा येतो. ट्रेनमध्ये सुद्धा ते उभाच राहतात, बसायला सीट जरी असेल ना तरी म्हणणार नको बाई मी उभा राहतो, माझं बसून बसून हे पाठ दुखते म्हणतात. आणि ठीक आहे, सवय लागेपर्यंत मी त्यांना तरी आपला देते आपला ढकलून पुढे की नाही सवय लागेल, महिन्याभरात सवय लागेल, सवय लागली की काही नाही. पण रोज संध्याकाळ आलं की ऐक ऐक माझी पाठ दुखते <laughs> बसून बसून. तर इकडं आम्ही म्हणजे इकडं रूम घेण्याचं हेच कारण होतं. इथून पुढे थोडासा एरिया चांगल्या पॉश एरियामध्ये गेले ना झाडेश्वरला, तिकडे एकदम चांगल्या चांगल्या बिल्डिंग, एकदम पॉश रोड, एकदम सगळं हायवेशीर आणि मस्त आहे. इथून थोडंसं पुढे गेले की पण अजून अर्धा पाऊण तासाचं पाऊण तासाचं ट्रॅव्हलिंग वाढते. इथे सव्वा तास, तिथे पाऊण तास, दोन तास बसमध्ये बसणं त्यांच्याच्याने शक्य नाही. मग त्यांच्यासाठी आपण थोडंफार कॉम्प्रोमाइज केलं तरी चालतंय आता जिथं आहे तिथं ठीक आहे. उलटा अजून मला तर वाटतं इथून थोडंसं अजून पुढे गेलो तर अजून त्यांचा पंधरा वीस मिनटाचा रस्ता आहे ना तो कमी होईल अजून थोडंसं पुढे इकडे गेलो ना तर. आता इथून जेवढं महागं जाईल म्हणजे इथून पुढं खराब खराब खराबच सगळं आहे. इथून मागं सगळं पॉश पॉश आता जी नवीन भरूच झालं आहे ना ते. पण तिकडे गेलो तर त्यांचं ट्रॅव्हलिंगचं जे रस्ता आहे तो इतकं वाढतोय अंतर ना की त्यांना सहनच होणार नाही त्याच्यानंतर तर. आणि उगाच आपल्यामुळं कशाला त्यांना त्रास, आपण आपल्या घरातून आपलं काम कुठेही राह चालतंय, पण त्यांचं तसं नाही, त्यांना जावं लागतंय यावं लागतंय. तर ठीक आहे चला आता काय खरं तर आज व्हिडिओ बनवायची अजिबात इच्छा नव्हती माझी ना, आता दोन दिवस तर टाकणारच नाही, कारण पूर्ण ठणठणीत बरी होत नाही ना तोपर्यंत. असं मला तर असं एनर्जी नसल्यासारखंच झालं आहे. पाण्यामुळं झालं, त्या कूलरच्या हवेमुळं झालं का त्या फ्रीजच्या हवे पाण्यामुळे झालं काय कळलं नाही. पण तर ठीक आहे चला आता काय दोन दिवस तरी व्हिडिओ टाकत नाही. शॉपिंगचा वाटलंच तर ब्लॉग येईल, पण साधा ब्लॉग असे ब्लॉग काय टाकत नाही मी, कारण मी एवढी म्हणजे बेकार माझी तब्येत झाली ना की असं एनर्जी नसल्यासारखं, कुठल्या कशानं झालं, कूलरने झालं की ती थंड पाण्याने झालं, कशाने झालं काय माहीत नाही. आजच नाही, आता मला वाटतं परवापासून मला सर्दी आहे. मी जे काल पण व्हिडिओ नव्हता टाकला, परवापासूनच आहे. पण तरी पण मी परवा सगळे रुमालाचे जे ऑर्डर होत्या त्या कंप्लीट करून घेतल्या. बाबा म्हटलं आपलं व्हिडिओ टाकला त्या दिवशी ठणठणीत होती आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी अचानकच मला सर्दी नेन झालं. काय माहीत इकडच्या तिकडच्या हवामानानं हे असं होतंय ना. आता पाऊस येतो एका दिवस, एका दिवस एकदम कडक ऊन पडतंय, एका दिवस हेच, त्याच्यामुळं आता हे वातावरणात बदल होत आहेत तर तसंच होणार आहे. तर
मम्मा, मैं माहित आहे की तो कसं म्हण- मैं सर्दी.
कूलरची हवा म्हणा.
ह्यांच्या दोघांमुळं सांगते कूलर बंद करा आणि पंख्यावरती झोपूया, पण ह्यांना उकडतंय. रात्रीसुद्धा मी कूलर बंद केला आणि पंखा चालू केला आणि तेव्हा झोपलो. आणि मग मी पंखा चालू केला की ह्यांना दोघांना उकडते आणि मला सहन होत नाही. मला थंडी बिलकुल सहन होत नाही. मी आईस्क्रीमचा तर एक घास खात नाही, थंड पाणीसुद्धा मी फ्रीजमधलं पित नाही, पण ही पाण्याला टेस्ट लागत नाही, मग फ्रीजमधलं पिलं की थोडं बरं लागतंय.
मम्मा मला माहित आहे की तुला कसं म्हण तो असं द्याली कूलरची हवा म्हणाना आणि थंड पाणी म्हणाना.
हम्म. चला आता तू माझी सेवा कर, माझं डोकं चोळलंय, दुखतंय, सर्दीनं जड झालंय.
मग तू पण सेवा करणार?
हा करणार की, तू पण सेवा करणार का? म्हणजे आपण जर करणार असेल ना तरच हा करणार. मी तर तुझी आई आहे ना, मग कर ना माझी सेवा तू. चल
मग सांग की तू करणार का?
हा, तुझं ज्यावेळेस तुला सर्दी येईल ना त्यावेळेस मी पण तुझं डोकं दाबून देते,
असलं नाही, पाय दाबणार.
पाय पण दाबून देते. मी सांगितलं ना माझे पाय दाब, मी सांगितलं ना माझं पाय दाब, तर आधी म्हणतो माझे दाबणार का ज्यावेळेस मी आजारी पडेल तेव्हा, आणि मगच आपले दाबणार.
नाही, जेव्हा आजारी नसला तर पाय दाबायचे. आ मम्मा, मम्मा, मी आजारी नाही पण लगेच पाय दाबायचे.
आ
ठीक आहे,
अरे बापरे, आता तर आजारी नसताना पण दाबायचेत हो का?
ठीक आहे.
अरे तुझं एवढं त्रास देत होता बारका होता तेव्हाच मी रात्री दोन दोन वाजेपर्यंत जागायची, नुसती दोन दोन वाजेपर्यंत, आणि तुला इतका त्रास सहन केला मी, आणि तू माझे पाय हात नाही जा डोकं नाही जा दाबू शकत का?
दाबतो पण तू सांगे पाय. आणि त्या दिवशी बोललो तुला पाय दाबतो का नाही दाबलं? मी उद्या दाबणार तुझ्या डोकं.
अरे त्या दिवशी मला काम होतं म्हणून नव्हते दाबले. काल मला म्हणला होता माझे पाय दाब, मी दाबले नव्हते.
आणि आज मला पण काम आहे तर मी पण नाही दाबणार.
काय काम आहे तुला? काय काम आहे?
झोक्यावर बसायचं.
झोक्यात बसायचं असं जा बस, झोक्यात बसायचं काम आहे ह्याला. तर चला आता आजचा व्लॉग मी इथंच थांबवते. दोन दिवस काय आपण भेटणार नाही आणि लवकरच बरी झाली ना की व्लॉग टाकायचा प्रयत्न करेन. थोडंसं आता आराम करते कारण खूप बेकार वळवळ करते, नाकात शिंकाच येत आहेत नुसत्या.
आणि हे वाला पण, हे वाला पण.
चला बाय बाय.